हो, तुकोबाराय म्हणतायत अशा प्रकारचा सारासार आपण विचार करा, विचार करा, सारासार अशा प्रकारचा विचार करा. विचार करणे, विचार करण्याची बुद्धी माणसाला आहे, म्हणजे कोणताही विचार नका करू. तुकोबाराय म्हणतायत विचार करणे, काही लोक संसारातही विचार करतातच ना, संसारातही विचार करतात लोक, पण कोणताही विचार करा असं नाही. एक माणूस दररोज असा टेरिसवर जायचा, तिसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या तिसऱ्या मजल्यावर दररोज टेरिसवर गेला की असा खाली लावून पाहायचा. वर गेला की महाराज तो दोन तीन महिने दररोज वरती जायचा आणि असा खाली लावून पाहायचा. दोन तीन महिने झाले त्याने विचार केला. एक दिवस त्याच्या मनात काय आलं काय माहिती, तो वर गेला, त्याने खाली पाहिलंच नाही. जसा वर गेला तशी उडी मारली, जशी उडी मारली तसा तो जागेवरून उठला नाही. ते लोकांनी म्हटलं का रे कसं काय तू, त्याला गॅलरी सगळे ते लावलेली आहे, त्याला सगळं ते हे लावलेलं आहे आणि तू कसा काय पडला नाही? म्हणे उडी मारली. अरे मग उडी मारायच्या अगोदर विचार तर करायचा होता ना. तो म्हणले हे पाय बोलू नको, तीन महिने झाले मी दररोज वर जात होतो आणि असं डोकून पाहत होतो. म्हणे तीन महिने विचार केला मी वर जाऊन असं खाली पाहण्याचा, बिना विचाराचं कसं काय करणार आहे? याचा तुकोबाराय म्हणतायत विचार करा पण तुम्ही कोणताही नका करू, उडी मारायचा विचार करू नका, विचार करा आपल्या मनाने करू नका. अर्थात खऱ्या आणि खोट्याचा विचार करा आणि उठाउठी करा. सारासार विचार करा, उठा.